मध्य प्रदेशाच्या सीमेजवळून वाहणाऱ्या वैनगंगा नदीवर महाराष्ट्राच्या कुशीत असलेल्या गोंदिया तालुक्यातील डांगोर्ली येथे बॅरेजचे बांधकाम करण्यात येणार आहे. यासाठी राज्य शासनाने तीनशे पंच्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या योजनेचे काम युद्ध पातळीवर पूर्ण व्हावे यासाठी आमदार विनोद अग्रवाल यांच्या पुढाकाराने नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक पार पडली. ही योजना पूर्ण झाल्यानंतर पाच हजार आठशे एकसष्ट हेक्टर सिंचनाखाली येण्यास मदत होणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प गोंदिया शहर व तालुकावासियांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार आहे. वैनगंगा नदीवर डांगोर्ली बॅरेजचे काम पूर्ण झाल्यानंतर गोंदिया शहराला चोवीस तास पाणीपुरवठा करता येईल. या नदीवर उभारण्यात आलेल्या पाणीपुरवठा योजनेतून सध्या गोंदिया शहराला पाणीपुरवठा केला जातो. मात्र बऱ्याचदा उन्हाळ्यात नदीचे पात्र कोरडे पडत असल्यामुळे शहरवासियांना समज पाणी टंचाईच्या समस्येला तोंड द्यावे लागते. मात्र हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर शहराला चोवीस तास पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती आमदार विनोद अग्रवाल यांनी दिली आहे.
महोदय, आज सिंचनाचा फार मोठा अभाव आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. मी माननीय देवेंद्रजीचे अभिनंदन करतो की त्यांनी डांगोर्ली बॅरेजला, गोंदिया तालुक्यातील डांगोर्ली बॅरेजला मान्यता दिली, परंतु हा आंतरराज्यीय प्रकल्प आहे आणि म्हणून याला त्वरित सुरू करण्याकरता तातडीने उपाययोजना शासनाच्या माध्यमातून झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे रजेगाव घाटी, तेढवा सिवनी आणि याचे कामं मागील दोन वर्षापासून रखडलेले आहेत आणि म्हणून हे सुद्धा कामं सुरू करण्याकरता शासनाने लवकरात लवकर नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता या प्रकल्पांना द्यावी, जेणेकरून यांचे कामं सुरू करता येतील. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे आमच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये एक जीवनवाहिनी म्हणून पांगोली नदी आहे आणि या पांगोली नदीचे पुनरुत्थान करणे सुद्धा गरजेचे आहे अध्यक्ष महोदय, आणि म्हणून याचा डी पी आर सुद्धा आम्ही तयार करत आहोत. हा डी पी आर तयार करून याच्या पुनरुत्थान करण्यात यावा अशी मागणी सुद्धा आपल्या माध्यमातून शासनाला करता येईल.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने डांगोर्ली बॅरेजकरिता तीनशे पंच्याण्णव कोटी रुपयाच्या निधीची प्रशासकीय मंजुरी दिली आहे. त्यामुळे या प्रकल्पाच्या मार्गातील सर्व अडचणी दूर झाल्या आहेत. हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या अनुषंगाने नागपूर येथील बैठकीत आढावा घेण्यात आले असल्याची माहिती आमदार अग्रवाल यांनी दिली. त्यामुळे गोंदिया तालुक्यातील तेढवा, शिवणी, डांगोर्ली, देवरी, नवेगाव उपसा सिंचन योजनेसह अनेक गावांना या सिंचनाचा लाभ होणार आहे.